हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मस्त अशी अगदी कमी साहित्यात बनणारी अंड्याची एक नवीन recipe. तर बघा, नॉर्मली आपण अंड्याच्या त्याच त्याच recipe करून खात असतो, तर आज म्हटलं की काहीतरी वेगळं, म्हणून आज मी तुम्हाला दाखवणार आहे मस्त अशी अगदी कमी साहित्यात आणि आपल्या घरच्याच साहित्यात बनणारी अंडा लबाबदार कसा बनवायचा ते दाखवणार आहे बघा. तर बघा, घरच्या घरी अंडा लबाबदार कसा बनवायचा ते दाखवणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर अंडा लबाबदार बनवण्यासाठी इथं मी 3 अंडी घेतलेत, इथं मी 3 अंड्याचं बनवतीये. आणि त्यासोबतच बघा, इथं मी एक टोमॅटो जो बारीक कट करून घेतलाय, त्यासोबत थोडासा आल्याचा तुकडा, त्यासोबत 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि त्यासोबत अगदी थोडीशी दालचिनी घेतली आहे बघा. आता हे सगळं मी मिक्सरला छान असं याचं वाटण करून घेणार आहे, म्हणजे याची पेस्ट बनवून घेणार आहे. तुमच्याकडे जर काजू असतील तर तुम्ही यामध्ये काजू देखील घाला, सध्या माझ्याकडे नाही त्यामुळे मी अशीच याची पेस्ट बनवून घेते आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी याची पेस्ट बनवून घेतली आहे. तर अंडा लबाबदार बनवण्यासाठी सगळ्यात मेन म्हणजे इथं कांदा लागतो. तर बघा, इथं मी 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक कट करून घेतलेत, इथं अगदी बारीक कट करून घ्यायचा कांदा आणि त्यासोबत एक तमालपत्र घेतलेलं आहे. आता गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली. या कढईमध्ये मी 2 पळी तेल टाकून घेते. तेल छान असं गरम झालं की यामध्ये बघा तमालपत्र आणि त्यासोबत कट केलेला कांदा टाकून घेणार आहे. आता कांदा आपल्याला छान असा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. इथं मी 1 ते 2 मिनिटांसाठी कांदा छान असा फ्राय करून घेतला आहे. मस्त याचा कलर बदलत आला आहे बघा. आता यामध्ये आपण जे वाटण करून घेतलं होतं, म्हणजे जे आपण मिक्सरला पेस्ट बनवून घेतली होती, ती पेस्ट मी आता यामध्ये घालून घेणार आहे. मस्त कांदा फ्राय झालेला आहे. आता यामध्ये मी पेस्ट घालून घेते. आता ही पेस्ट देखील आपल्याला छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. आता बघा, पेस्ट बनवताना आपण यामध्ये टोमॅटो घातला होता, त्यामुळं आता हा कांदा आणि टोमॅटो आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे बघा, टोमॅटोमध्ये जे काही पाणी वगैरे असतं ते पाणी छान असं आटेपर्यंत आपल्याला याला फ्राय करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट लागतात छान असं फ्राय करून घ्यायचं. मस्त बघा, आपला कांदा आणि टोमॅटोला मस्त असं तेल सुटायला लागलं आहे. म्हणजे इथं आपला कांदा टोमॅटो छान असा फ्राय झालेला आहे. आता यामध्ये मी तिखट टाकून घेते. तर बघा, यामध्ये तिखट घालण्यासाठी मी आपलं जे घरगुती काळं तिखट असतं, म्हणजे जे साठवणीचं काळं तिखट असतं, ते 2 चमचे मी काळं तिखट घालते. त्यासोबत 2 चमचे कांदा लसूण मसाला, 1 चमचा कश्मीरी लाल तिखट, 1 चमचा घरगुती लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा चिकन मसाला घालते बघा. आता हे सगळं घालून आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे.
त्यासोबतच यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकले. इथं मी तिखट माझ्या अंदाजाने टाकले, पण जर तुमच्या घरी जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. तर बघा, आता आपलं जे मिक्सरचं भांडं होतं त्या भांड्याला थोडासा मसाला राहिलेला असतो, त्यामुळं बघा त्या भांड्यामध्येच मी अर्धा ग्लास इतकं पाणी टाकून ते पाणी मी यामध्ये घालून घेणार आहे. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं. इथं बघा मी छान असं मिक्स करून घेते. जर तुम्हाला दुधाची क्रीम वगैरे असते, ती क्रीम वगैरे जर आवडत असेल तर तुम्ही ती देखील यामध्ये थोडीशी टाका. तर बघा मी छान असं यावरती झाकण ठेवून ही भाजी मस्त अशी शिजवून घेणार आहे. 1 ते 2 मिनटासाठी बघा ही भाजी मी शिजवून घेतली आहे आणि याला बघा किती मस्त अशी तर्री सुटलेली आहे आणि ग्रेव्ही देखील आपली इथं छान तयार झालेली आहे. आता यामध्ये मी अंडी सोडून घेणार आहे. बघा अगदी हलक्या हाताने आपल्याला यामध्ये एक एक करून अंड सोडून घ्यायचं आहे. इथं मी 3 अंड्याचं बनवते, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याऐवजी जास्त अंड्याचं बनवलं तरीही चालेल. तर बघा शक्यतो अंडा लबाबदार बनवताना तुम्ही कढई घ्या किंवा तवा घ्या, घेताना शक्यतो त्याचा आकार मोठा असला पाहिजे. यामुळं काय होतं, आपला अंडा लबाबदार बनवताना व्यवस्थित बनतो. तर इथं बघा मी 3 अंड्याचा बनवला आहे. आता यावरती मी कट केलेली हिरवी मिरची घालून घेणार आहे बघा, आणि त्यासोबतच यावरती मी अगदी थोडी थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहे. आणि इथं बघा, इथं मी थोडासा चिकन मसाला घेतला आहे, तो मसाला देखील मी यावरती थोडा थोडासा या अंड्यावरती सोडून घेते. जर तुम्हाला नसेल आवडत तर नाही टाकला तरीही चालेल. आता यावरती मी थोडीशी कोथिंबीर टाकून यावरती झाकण ठेवून बघा 7 ते 8 मिनिटासाठी आपल्याला ही जी अंडी आहे ती छान शिजवून घ्यायची आहेत. अंडी कधीही व्यवस्थित शिजवून घ्यायची, त्यामुळं काय होतं आपला अंडा लबाबदार मस्त असा चमचमीत होतो बघा, आणि अंडी आतमध्ये कच्ची राहत नाहीत. तर बघा इथं अंड शिजले का दाखवते, त्यासाठी बघा यामध्ये मी एक चाकू घालून दाखवला आहे. आणि बघा चाकू पूर्णपणे कोरडा आला की समजायचे की आपली इथं अंडी छान अशी शिजलेली आहेत. आता बघा मी यावरती भरपूर अशी कोथिंबीर घालून घेणार आहे आणि इथं तयार झाला आहे आपला मस्त असा चमचमीत अंडा लबाबदार. तर तुम्ही हा अंडा लबाबदार चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत किंवा तंदुरी रोटीसोबत किंवा नानसोबत खाऊ शकता. खायला खरंच खूप सुंदर लागतो. तर इथं तयार झाला आहे आपला मस्त असा घरच्या घरी बनवलेला आणि हॉटेलपेक्षाही भारी चवीचा अंडा लबाबदार. तर तुम्ही ही अंडा लबाबदारची recipe घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.